नमस्कार मित्रांनो, कोकणी कला या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज काही कामानिमित्त माणगावला आलो होतो. तर माणगावच्या मार्केटमध्ये मला काही विक्रेत्या दिसल्या, तर त्यांची एक छोटीशी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न क- केला आहे. कशी वाटली व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि जर तुम्ही माणगावला येत असाल तर नक्कीच अशा लोकांकडून खरेदी करा. मित्रांनो, श्रीमंत होण्यासाठी नाही तर पोट भरण्यासाठी कमवत असतात, पोट भरण्यासाठी विकत असतात. अगदी रखरखत्या उन्हामध्ये या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय कशा विक्रेत्या बसल्या आहेत. नक्कीच त्यांची कदर करा आणि छोटी मोठी खरेदी या कोकणी माणसांकडून केली तर नक्कीच एक मोठा हातभार त्यांच्या संसारासाठी लागेल असं मला वाटतंय. तर मी लगेचच तुम्हाला दाखवतो की काय काय घेऊन या ठिकाणी विक्री करतायत. चला तर आपण पाहू. तर सगळ्यात पहिला स्टॉल आहे इथे बियांचा. काय काय आपल्याकडे बिया आहेत ना? या बिया आणि करवंद, त्या ओल्या बिया आहेत का तिकडे? ओके, कशा देता या?
अडीचशे शेकडा दोनशे दिले.
ओके, या बिया आहेत आणि हे काय करवंद आहेत ना, पिकलेली करवंद. हे गावठी आंबे आहेत का? कसे देता हे? हा, दीडशे रुपयाला किती?
बारा.
बारा आंबे का? तर हे बघताय आपण अं, भाजलेल्या बिया सुद्धा या ठिकाणी विकायला आणल्या आहेत. कसं वाटा याचा?
वीस वीस शंभरला देता.
एकशे वीस ला एक वाटा का?
शंभरला देताय.
ओके, शंभरला देणार. आणि याच्यामध्ये काय आहे? याच्यामध्ये सुद्धा ओले काजूगर आहेत.
पाचशेला दोन.
ओले काजूगर अगदी चविष्ट. अं, ही पाहताय मित्रांनो जांभळं आहेत, काळीभोर जांभळं, अगदी गावठी जांभळं. हे सुद्धा खायला खूप टेस्टी असतात. नक्कीच तुम्ही माणगावला आलात तर ट्राय करा. या स्टॉल वरती पण मित्रांनो बऱ्याचशा व्हरायटी आहेत. अं, इथे तुम्हाला भाजलेले काजू, ओले काजू, त्याच्यानंतर इथे हिरवी करवंद आहेत ना, ही हिरवी करवंद आहेत.
हो.
परत काजू दिसतात या काही साईडला, हक्के काजू आहेत काढलेले. हे सुद्धा काजूच आहेत. पूर्ण काजूचा स्टॉल आहे हा. आणि एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये लोक सगळे बसले आहेत बघा. नक्कीच तुम्ही माणगावला जर आलात तर अ, यांच्याकडून मित्रांनो खरेदी करा. बघा एवढा ऊन आहे आणि मी सुद्धा उन्हातच उभा आहे. खूप ऊन आहे या ठिकाणी. तर तो उन्हात अ, पोटाची अगदी खळगे भरण्यासाठी हे लोक विकत असतात. नक्कीच तुम्ही माणगावला आलात तर अ, अशा लोकांकडून खरेदी करा मित्रांनो. तर अ, या स्टॉलवरती आपल्याला ताडगोळे दिसत आहेत. अगदी म्हणजे गरमीतून हे खूप अ, चांगलं असतं, हेल्थसाठी खूप चांगलं असतं.
हे शंभरचे पाच शंभर सहा.
आणि शंभरचे पाच विकतायत.
हा, आणि हे सहा विकते कडक वाले.
तुम्ही जर माणगावला याल तर नक्कीच यांच्याकडून खरेदी करा. हे बघा, तर हे आहेत काजू बघा, बिया सकट आहेत, बोंडा सहित काजू आहेत, हे पण खायला टेस्टी असतात.
हा?
त्याच्यानंतर हे आहेत मँगो आणि पुन्हा एकदा भाजलेली जांभळं. आणि आपला आवडता विषय म्हणजे फणस. फणस बघा, इथे दोन फणस ठेवली आहेत, मस्त अगदी पिकायला आली आहेत, नक्कीच पिकतील. आणि ही आंब्यांची ट्रे, तर छान हे आंबे आहेत, रायवली आंबे आहेत, लोणचं किंवा घालायला उत्तम असतात. तर एवढ्या उन्हामध्ये मित्रांनो तुम्हाला मी दाखवतोय बघा कसे छत्री घेऊन बसले सगळ्यांनी, खूप ऊन आहे या ठिकाणी. नक्कीच जर तुम्ही आलात या साईडला माणगावला तर यांच्याकडून नक्कीच खरेदी करा मित्रांनो.
<laughs>
तर हे काका सुद्धा दाखवतो आपल्याला कोकणचा मेवा जांभळं, आणि याला जांभळं म्हणतात.
हा. जांभळं म्हणतात त्याला. हे डायबिटीस
हे आणि काका सांगतात आपल्याला डायबिटीस साठी खूप आणि रक्तवाढीसाठी खूप उपयुक्त असतं.
आणि रक्तवाढीसाठी आणि डोळ्याची नजर.
डोळ्याची नजर सुद्धा याच्याने तेज होते. खूप छान जांभळं आहेत, अगदी टपोरी जांभळं म्हणतात यांना. आणि पुढे आपण बघतोय मँगोचा स्टॉल. अशी खरेदी विक्री चालते बघा मित्रांनो माणगावमध्ये.
कर्नाटकचे आंबे.
पण हे कर्नाटकी आंबे आहेत सांगतात इथे, हे कोकणच्या नाही आहेत, कर्नाटकी आंबा या ठिकाणी विकला जातोय.
तर तुम्हाला सातशे आठ.
पुढे आल्यानंतर मित्रांनो इथे एक वेगळा आयटम दिसलाय मैदानात. हे बघा, खेकडी आहेत, खाजनी खेकडी, कुरळ्या म्हणतात त्यांना, त्या सुद्धा दिसल्या आपल्याला. त्यांचा सुद्धा इथे व्ह्यू घेतोय मी. तर यांना तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. अ, हा प्रकार असतो कालवा आहेत नाही, एक कालवा आहेत, कालवा मित्रांनो.
कालवण.
जर तुम्ही कोकणचे, सगळेजण कोकणचेच आहेत, नक्कीच तुम्ही बघत असाल टपोरी कालवं. तर अशा प्रकारे एक छोटीशी व्हिडिओ मी घेतली आहे. नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि विसरू नका, जर का माणगावला आलात तर या लोकांकडे येऊन खरेदी करायला विसरू नका. व्हिडिओ चॅनलला माझ्या जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. अशाच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेन. धन्यवाद.